नमस्कार मित्रांनो, मी आहे शेख समीर. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे info marathi या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर मित्र हो, आजचा टॉपिक आहे रेल्वेचा, दक्षिण मध्य रेल्वे nanded विभागाचा. nanded विभागातून सोडण्यात आलेल्या पूर्णा जालना पूर्णा या विशेष रेल्वेला प्रवाशांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला व पूर्णा परभणी मानवत सेलू परतूर जालना असा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी सोयीची ठरत असल्यामुळे याकडे लक्ष केंद्रित करत nanded विभागाने या रेल्वेला मुदतवाढ दिलेली आहे आणि ही रेल्वे पुढे चालवण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्र हो, ही रेल्वे पूर्णेहून रविवारी संध्याकाळी पाच वाजता पूर्णेहून जालन्याला असते आणि जालन्याहून सकाळी नऊ वाजता गुरुवारी या दिवशी असते. तर मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि शेअर करा तुमच्या प्रवासी मित्रांना. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.